नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मालदीवचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइझू यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. तत्पूर्वी या दौऱ्यासाठी आज मोदी मालदीवची राजधानी माले इथं पोहोचले, तेव्हा मुइझू यांनी वॅलेना आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. प्रधानमंत्री मोदी दोन दिवसांच्या मालदीव दौऱ्यावर असून हा त्यांचा तिसरा मालदीव दौरा आहे. विविध मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. अधिवेशनाचं कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. सोमवारपासून प्रश्नोत्तराच्या तासाचं कामकाज नीटपणे व्हावं असं आवाहन बिर्ला यांनी बैठकीत केलं. MUMBAI मराठी ग्रंथ संग्रहालयाचा यंदाचा नटवर्य केशवराव दाते पुरस्कार ज्येष्ठ नाट्य निर्माते दिलीप जाधव यांना जाहीर झाला आहे. येत्या एक ऑगस्टला जाधव यांना हा पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान केला जाणार आहे. राज्यात आज MUMBAI, कोकण आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. MUMBAI त भांडूप, वांद्रे, दादर, अंधेरी, माटुंगा, माहीम, कुर्ला, साकीनाका, विद्याविहार, विक्रोळी या भागात पाणी साचल्यानं अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली, तसंच रेल्वे सेवेवरही परिणाम झाला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज सातशे एकवीस अंकांची घसरण झाली आणि तो एक्याऐंशी हजार चारशे त्रेसष्ट अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे पंचवीस अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार आठशे सदतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.